गौरी गणेश उत्सव अगदी 2 दिवसावर येऊन ठेपला असल्याने बाजारपेठा सजल्या आहेत. बाजारपेठेत गणेशोत्सवासाठी अनेक वस्तू विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत आणि या वस्तू खरेदीसाठी ग्राहक बाजारपेठेत गर्दी करत आहेत. नवी मुंबईच्या बाजारपेठेत गौरीचे आकर्षक मुखवटे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. गौरीच्या फायबर पीओपीच्या मूर्त्या तसेच मुखवटे आहेत. मात्र अमरावती, वाई व इतर ठिकाणून येणाऱ्या मुखवट्यांना ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले आहे. 600 ते 3500 रुपयापर्यंत मुखवट्याच्या किमती आहेत. प्रत्येक ग्राहक आपल्या गौरीला सुबक बनवण्यासाठी या मुखवट्याची खरेदी करत आहेत.
आपल्या इथे विविध प्रकारचे मुखवटे आणि बॉड्या भेटतील, जसे की POPचे आहेत, फायबरचे आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनचे फेसेस आणि रिअल फेसेस दिसतील, जे आपल्या कॉन्टॅक्टशी असतात. त्यांचे लेन्सेस खूप असे रिअल वाटतात, जसे की ते लोक आपल्याशी बोलतायत असं वाटतं. की तुम्ही इथे बघू शकतात, ते 3 बिंदीवाले आहे, तिथे डिझाईनवाले ते डिझाईन बनलेली आहे. हे सगळे आपल्याला अमरावती, वाई इथून लांबून येतात आणि तशाच प्रकारे आपण व्यवस्थित आपल्या कस्टमरला सुद्धा देतो आणि आपली प्राइस पण खूप रिझनेबल आहे, ज्यामुळे सगळ्यांना कॉमन मॅनला सुद्धा हे सहन होऊ शकते ही प्राइस वगैरे.
काय रेट आहे, कितीपासून कितीपर्यंत रेट आहे?
तर आपल्या इथे स्टार्टिंग प्राइस 600 आहे, 600 रुपयापासून चालू आहे, ते 2500 3000 इथपर्यंत आहेत. तर 600, 700, 800 ही प्राइस आपल्या इथे चालू होते.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
ग्राहकांचा प्रतिसाद खूप छान आहे. म्हणजे आधीपासूनच जसं की आपल्या इथे माल राखीनंतर लागला जातो, तिथे इथे कस्टमर खूप असे एक घाईत असतात की आम्हाला पाहिजे आणि इथे खूप आधीपासून बुकिंग होऊन जाते आणि म्हणून आम्हाला आपल्याला आधीपासून येऊन बुकिंग करायला लागते, त्याच्यामुळे आपल्याला सगळे बॉडी वगैरे व्यवस्थित भेटते.
ग्राहकांची कोणत्या मुखवट्यांना जास्त मागणी असते?
तसे तर ग्राहकांचे खळीवाले मुखवट्यांना खूप जास्त प्राधान्य आहे. जसे बाकीचे लोक आपल्या बजेटनुसार चूज करतात, पण आपल्या इथे खळीचे मुखवटे खूप चालतात.
खळीचे मुखवट्यांची प्राइस काय आहे?
2500, 3000, 3500 इथपर्यंत आहे. जसं की त्याच्यामध्ये पण POP आणि फायबर हे दोन्ही प्रकार आहेत.
आणि कुठून कुठून येतात आपल्या इकडे?
अमरावती आणि वाईपासून येतात आपल्या इथे.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. maharashtraत विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.